नमस्कार, मी रमा कटारनवरे, संस्कार चव मायेची या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला वजडी कशी बनवायची ती रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघा. हे शहाजिरे आहेत, हा थोडासा तेजपत्ता आहे, ही अर्धा चमचा हळद आहे, हा घरगुती आमचा मसाला आहे आणि हा घरगुतीच गरम मसाला बनवलेला आहे. हे दोन चमचे जिरे आहेत, हा एक चमचा तीळ आहे, थोडासा जावित्री आहे आणि एक इंच आणि थोडासा बारीक तुकडा दालचिनी आहे, तीन लवंग आहे, छोटासा काळी विलायची आहे आणि चक्रीफूल बारीक आहे, छोटंसं घेतलेलं आहे, तीन विलाई तीन का लवंग आहेत, तीन हिरवी वेलची, हे थोडंसं दगडफूल घेतलेलं आहे आणि हा अर्धा वाटी ना सुका खोबरा किसून घेतलेला आहे. हे तीन छोटे टोमॅटो होते मीडियम साईजचे, याची प्युरी बनवून घेतलेली आहे. हे लाल तिखट आणि हे आलं लसूण पेस्ट, यात हिरवं दिसतं कारण की मी कोथिंबीर पण याच्यामध्ये वाटून घेतलेली आहे. आणि हा फोडणीसाठी कांदा आणि हा मसाला भाजणीसाठी कांदा. आता मी रेसिपी दाखवते. आणि वजडी ही बघा, ही वजडी आहे, एक वजडी आणलेली होती, त्याला आलं लसूण आणि थोडं लाल तिखट आणि चिंचेचा घोळ आणि थोडंसं लिंबू पिळून मी अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवलेलं होतं. आता ते मॅरिनेट झालेलं आहे आणि मी आता रेसिपी बनवायला सुरुवात करते. अगोदर आपण कांदा भाजायला टाकूया. कांदा भाजेपर्यंत मग हा बघा मी कांदा भाजायला टाकते, कारण कांदा भाजायला वेळ लागतो. याच्यामध्ये आता तेल टाकते कुकरमध्ये वजडीसाठी आणि मग नंतर कांदा टाकायचा आहे. तेल गरम झालं की कांदा टाकायचा आहे. नाही झालं, थोडंसं मीठ टाकते कांद्यामध्ये म्हणजे लवकर होईल, नरम लवकर होतं. हे पण गरम झालेलं आहे. याच्यामध्ये मी फोडणीसाठी कांदा टाकते. आता वजडीला कसं आपोआप पाणी सुटतं, वजडी टाकली की पाणी आपोआप सुटतो. कांदा थोडासा कलर रंग बघा, हा पण झालेला आहे कांदा, जास्त काही लाल करायचा नाहीये. आणि आता याच्यामध्ये मी वजडी टाकते.
याला असं परतून घ्यायचं आहे. बघा आपोआप याला पाणी, वजडीला आपोआप पाणी सुटते. कोणाला आवडते कोणाला नाही आवडत. आमच्या घरात तीन जण खातात म्हणून मी एकच आणलेली आहे. पण रेसिपी दाखवणं गरजेचं आहे ना, सगळेच जण खात नाही असं नाही, काही जण खातात काय नाही खाते. आणखी थोडं परतते. आता याला पाणी सुटल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, तोपर्यंत वेट. बघा कांदा केवढासा झालेला आहे. छोटे दोन कांदे घेतले होते कारण वजडी एकच आहे ना, त्यामुळे कांदा मी जास्त घेतलेला नाही. आता मी काढून घेते कांदा. तोपर्यंत हे बघा वजडीला पाणी सुटलेलं आहे. हा, पण वजडी शिजायला पाणी लागतं म्हणून मी आणखी थोडंसं पाणी टाकणार आहे. हे गरम पाणी करून घेतलेलं होतं बघा. आणि मी याच्यामध्ये चांगले हे दोन ग्लास आहेत, दोन ग्लास पाणी घेतलेलं होतं, दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. अगदी थोडंसं ठेवलेलं आहे मी ते पाणी. वजडी शिजायला ठेवते. हे पूर्ण दोन ग्लास टाकते बघा. आणि तीन चार शिट्या काढून घेते, कारण कसं शिटी वजडी शिजायला थोडा वेळ लागतो ना. आमच्या इथे ह्या कुकरला तीन चार शिट्या काढाव्या लागतात. प्रत्येकांच्या कुकरचं वेगळं काम असतं. खोबरं भाजायला घेते. बघा खोबरं भाजून झालेलं आहे, त्याला पण काढते आता मी. आता दुसरा मसाला भाजायला घेते. हे थोडंसं तेल टाकते आणि त्याच्यामध्ये मी हा सगळा गरम मसाला टाकते. हे तीळ पण, हे शहाजिरं सगळं टाकते. भाजून घ्यायचं आहे चांगलं आपल्याला. आता काढून घेते. एकीकडे वजडी शिजायला घातलेली ती शिजते. आता इकडे वजडी शिजते, एक शिट्टी झालेली आहे. आणि आता मी मसाला ही गॅस बंद करते आणि मसाला चांगला गरगरीत मिक्सरला लावून नंतर मी तुम्हाला कशी फोडणी लावायची वजडीसाठी ती दाखवणार आहे. हे बघा मसाला असा एकदम मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. आता मी या कढईमध्ये तेल टाकते, कारण तेल चिकन मटण आणि असं नॉनव्हेज काही असेल ना तर तेल थोडंसं जास्तच टाकावं लागतं. आता तेल थोडं गरम होऊ द्या. गरम झाल्यानंतर मी हा कढीपत्ता टाकणार आहे आणि नंतर मसाला टाकणार आहे. आता लगेच मी हा मसाला टाकते. थोडा गॅस बारीक करते कारण उडत आहे ना ते अंगावर. आपण आपली काळजी घ्यायची स्वयंपाक करताना, कुठे भाजेल काय होईल.
हा मसाला एकदम मंद आचेवरती आपल्याला एक दहा एक मिनिटं तरी भाजायचा आहे. मसाला किती छानपैकी परतला गेलेला आहे. आता त्याच्यामध्येही आलं लसूण पेस्ट टाकते, म्हणजे तीही छानपैकी याच्यामध्ये भाजल्या जाईल. थोडा गॅस फास्ट करते म्हणजे लवकर भाजल्या जाईल. आणि त्याच्यामध्येच मी आता ही टोमॅटो प्युरी पण टाकते आणि ती ही सुद्धा प्युरी अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. मंद आचेवरतीच भाजायचा आहे मसाला, कारण की मंद आचेवरती मसाला एकदम छान भाजला जातो. बघा मसाला किती छानपैकी भाजले गेलेला आहे. आता त्याच्यामध्ये ह्या घरा घरी बनवलेली ही गरम मसाल्याची पावडर आहे, हा घरगुती मसाला आणि ही हळद, हे सगळं एकत्र मी टाकते आणि ह्याच्यामध्ये चांगला एकजीव करून घ्यायचा आणि पाच मिनिटं बारीक मंद आचेवरती मसाला चांगला भाजू द्यायचा. असं परतत राहायचं आहे मधून मधून, कारण की मसाला पण खाली लागता कामा नये. त्यावेळेस मसाला खाली लागला की मग कालवणाची टेस्ट बिघडते, म्हणून आपण काळजी घ्यायची आहे, खाली लागता कामा नये. हे बघा आपलं वजडी पण छानपैकी शिजले गेलेली आहे आणि आता मसाला पण तयार झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये फक्त एक चमचा थोडंसं लाल तिखट टाकते आणि थोडंसं मीठ घालते एक चमचा आणि परतून घेते. आणि आता त्यामध्ये ही वजडी अगोदर सुकी सुकी मी काढून टाकते, नंतर पाणी टाकायचं आहे, एकदम पण सुकी नको आहे, थोडासा रस्सा असला की कसं छान लागते, एकदम पण सुकी बरी नाही वाटत. म्हणजे कोणी वजडी पाव खातं, कोणी चपाती वजडी खातं, कोणी भाकरीसोबत खातं बाजरी ज्वारीच्या, प्रत्येकाच्या आवडीवरती आहे, ज्याला जशी आवडेल तशी खाऊ शकताय. बघा किती छान वाटते. हं, आता याच्यावरती मी हेच शिजलेलं वजडी शिजलेलं पाणी टाकते. दुसरं एक्स्ट्रा पाणी मी घेतलेलं नाही आहे बघा, अजिबात एक्स्ट्रा पाणी घेतलेलं नाही आहे, वजडी शिजलेलं पाणी आहे. आणि थोडासा गॅस मी बारीक करते कारण उडेल अंगावरती. आता याला मी पाच मिनटं फक्त झाकण ठेवणार आहे. पाच मिनिटानंतर पुन्हा तुम्हाला दाखवते. याच्यावरती मी थोडी कोथिंबीर टाकते.
आणि पाच मिनिटानंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते. ते ना मंद आचेवरती ठेवलं आणि झाकण ठेवते आणि पाच मिनिटानंतर सर्व करते आणि तुम्हाला सर्व करून दाखवते. ठीक आहे. हे बघा आपली वजडी झालेली आहे. बघा दिसते तुम्हाला कशी मस्त तरी आलेली आहे. ही बघा, ही बघा, बघा कशी छानपैकी तरी आलेली आहे. बघा आपली वजडी शिजलेली पण आहे आणि रेडी पण झालेली आहे. आता मी सर्व करते. गॅस बंद करूया. बघा आपली चमचमीत झणझणीत अशी वजडीची रेसिपी तयार झालेली आहे आणि तुम्हीही बनवा, खा आणि मला कमेंट करून सांगा कशी झालेली आहे ती. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेलचं बटन दाबायचं विसरू नका. Thank you.